नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, G S Concepts या चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. पोटेन्शियल करंट अफेअर्स या आपल्या सिरीजमध्ये आजच्या मुद्द्याला सुरुवात करण्याअगोदर बावीस एप्रिलला काश्मीर खोऱ्याच्या अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना आपण श्रद्धांजली देऊया व जे जखमी आहेत ते लवकरात लवकर बरे होवोत अशी आपण प्रार्थना करूया. या घटनेमुळे सर्व भारतीयांमध्ये प्रचंड असंतोष असून या घटनेसाठी जबाबदार असलेल्यांना कठोर दंड दिला जाईल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, हल्ल्यानंतर झालेल्या सी सी एस अर्थात कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीच्या महत्त्वपूर्ण बैठकीत भारत सरकारने पाकिस्तानविरोधात अनेक कठोर निर्णय घेतले आहेत, ज्यातील सर्वात महत्त्वाचा निर्णय आहे इंडस वॉटर ट्रीटी म्हणजेच सिंधू जल कराराला दिलेली स्थगिती. त्यामुळेच आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंधू जल कराराबद्दल संपूर्ण माहिती पाहूया व तो स्थगित केल्यामुळे पाकिस्तानवर त्याचे काय परिणाम होतील याची माहिती आपल्याला होईलच. मित्रांनो, इंडस वॉटर ट्रीटी म्हणजे सिंधू जल करार हा जगभरातील आंतरराष्ट्रीय जल खोऱ्यातील संघर्षाच्या काही यशस्वी तोडग्यांपैकी एक करार मानला जातो. चार चार युद्धे, जम्मू काश्मीर आणि भारतातील इतर भागांमध्ये दहशतवाद पसरवण्यात पाकिस्तानची असलेली सक्रिय भूमिका व त्यामुळे गेलेले शेकडो भारतीयांचे बळी इतके होऊनही एकोणीसशे साठ पासून आतापर्यंत भारताने पाकिस्तानसोबत केलेल्या या कराराचे मोठ्या मनाने पालन केले आहे. मित्रांनो, इंडस वॉटर ट्रीटी हा करार पाहण्याअगोदर आपल्याला इंडस रिव्हर सिस्टम अर्थात सिंधू नदी प्रणाली समजून घेणे गरजेचे आहे. सिंधू नदीचा उगम हा तिबेटमध्ये असलेल्या कैलास पर्वतांमधील मानसरोवराजवळ असलेल्या भोकरचू या हिमनदीमधून होतो. पुढे ती लडाखमधील डेमचोक येथून भारतात प्रवेश करते. पुढे पाकव्याप्त काश्मीरमधून ती गिलगिट बाल्टिस्तान भागात वाहते व काराकोरम पर्वताच्या दक्षिणेस वळण घेऊन संपूर्ण पाकिस्तानच्या मैदानी प्रदेशातून वाहत कराचीजवळ अरबी समुद्रास मिळते. सिंधू नदीची लांबी जवळजवळ एकतीसशे किलोमीटर असून ती गंगा व ब्रह्मपुत्रा या दोन्ही नद्यांपेक्षा मोठी आहे. मित्रांनो, अनेक नद्या या दरम्यान सिंधू नदीला येऊन मिळतात, परंतु झेलम, चिनाब, रावी, बियास, सतलज आणि स्वतः सिंधू या सहा मुख्य नद्यांपासून सिंधू नदीचे खोरे तयार होते. सतलज आणि सिंधू वगळता इतर चारही नद्यांचा उगम हा भारतात होतो. सतलज नदीचा उगम हा तिबेटमध्येच मानसरोवराजवळ असलेल्या राकस तलावातून होतो व हिमाचल प्रदेशच्या शिपकिला खिंडीतून ती भारतात प्रवेश करते.
दिलेल्या नकाशात आपण पाहू शकतो मित्रांनो की या सहाही नद्या भारतातून वाहत नंतर पाकिस्तानमध्ये प्रवेश करतात. म्हणजेच सर्व नद्यांचे पाणी वापरण्याचा पहिला हक्क हा भारताचा असणे अपेक्षित आहे. मग यातील तीन नद्यांचे पाणी आपण न वापरता पाकिस्तानला देण्यास का बांधील आहोत, हा प्रश्न पडणे स्वाभाविक आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, एकोणीसशे साठ साली करण्यात आलेला सिंधू जल करार अर्थात इंडस वॉटर ट्रिटी. या करारानुसार पश्चिमेकडील तीन नद्या अर्थात सिंधू, झेलम आणि चिनाब यांच्या पाण्यावर पाकिस्तानचे नियंत्रण असेल. तसेच पूर्वेकडील तीन नद्या अर्थात रावी, बियास आणि सतलज यांवर भारताचे नियंत्रण असेल. मित्रांनो, हा करार करण्याची गरज का पडली हे समजण्यासाठी आपल्याला यामागची पार्श्वभूमी पाहणे गरजेचे आहे. बारामाही नद्या, त्यामुळे पाण्याची भरपूर उपलब्धता व मोठे सुपीक मैदानी प्रदेश यांमुळे ब्रिटिशांनी त्यांच्या काळात या भागामध्ये एकत्रित सिंचन प्रणाली अर्थात कॅनल्सचे मोठे नेटवर्क तयार केले होते, ज्यामुळे भारतीय उपखंडाच्या वायव्येच्या संपूर्ण प्रदेशाला पाण्याचा पुरवठा होत असे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत आणि नव्याने स्थापन झालेल्या पाकिस्तानची सीमारेषा म्हणजेच रॅडक्लिफ लाईन ही सिंधू नदीच्या खोऱ्यातून गेली. याचा भौगोलिक परिणाम असा झाला की अनेक महत्त्वाच्या नद्यांची उगमस्थानं आणि महत्त्वपूर्ण नियंत्रण रचना म्हणजेच हेडवर्क्स हे भारतीय प्रदेशात राहिले. पाकिस्तान हा खालच्या बाजूचा देश असल्याने पंजाब आणि सिंधमधील आपल्या विशाल कृषी जमिनींसाठी भारतातून येणाऱ्या या नद्यांच्या पाण्यावर मोठ्या प्रमाणावर अवलंबून होता. तसेच पाकिस्तानने काश्मीरमध्ये सुरू केलेल्या कुरघोड्यांमुळे एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारताने सीमेवरून जाणाऱ्या कालव्यांचा पाणी पुरवठा तात्पुरता थांबवला. पाण्याअभावी पाकिस्तानमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली व पाणी वाटपाच्या कराराची तातडीची गरज असल्याचे आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांनी अधोरेखित केले. समेट घडवण्याचे काही तात्पुरते उपाय झाले, परंतु ते दीर्घकालीन ठरले नाहीत. अखेर एकोणीसशे एक्कावन्नमध्ये वर्ल्ड बँकेने या वादात मध्यस्थी केली. सुमारे दहा वर्षांच्या सतत प्रयत्नानंतर सिंधू जल करारावर एकोणवीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी कराची येथे भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू व पाकिस्तानचे तत्कालीन अध्यक्ष आयुब खान आणि जागतिक बँकेच्या प्रतिनिधींनी स्वाक्षरी केली. मित्रांनो, सहा नद्यांपैकी तीन तीन नद्या भारत व पाकिस्तानमध्ये वाटून देण्यात आल्या, परंतु सिंधू नदी खोऱ्यातील पाण्याच्या एकूण प्रवाहापैकी ऐंशी टक्के प्रवाह हा झेलम, सिंधू व चिनाब या तीन नद्यांमार्फत पाकिस्तानात जातो व वीस टक्के इतकाच प्रवाह हा रावी, बियास व सतलज या नद्यांद्वारे भारतात राहतो. झालेल्या करारामध्ये हा मुद्दा मान्य करणे हा सुद्धा भारताचा मोठेपणाच आहे असे म्हणावे लागेल. या मुद्द्याच्या अनेक तांत्रिक बाबी आहेत मित्रांनो, जसे की पाकिस्तानच्या वाट्याला गेलेल्या या तीन नद्यांच्या पाण्याचा वापर खालील काही गोष्टींसाठी भारत मर्यादित स्वरूपात करू शकतो. त्यातील पहिला आहे डोमेस्टिक यूज अर्थात घरगुती वापरासाठी. दुसरा आहे नॉन कन्झम्पटिव्ह युजेस अर्थात गैर उपभोग्य वापर, ज्यामध्ये नेव्हिगेशन अर्थात दळणवळण, फ्लड प्रोटेक्शन म्हणजेच पुरापासून संरक्षण, फिशिंग म्हणजेच मासेमारी या कामांसाठी मर्यादित स्वरूपात वापर करणे. पुढे आहे लिमिटेड ॲग्रिकल्चरल यूज म्हणजेच शेतीसाठी मर्यादित वापर. Hydro power generation, run of the river projects with restrictions म्हणजेच जलविद्युत प्रकल्पासाठी मर्यादित वापर. अशा प्रकारच्या प्रकल्पांमध्ये पाणी वापरताना अनेक बंधने लादण्यात आली आहेत, जसे की नो सिग्निफिकंट स्टोरेज म्हणजेच पाण्याची साठवणूक करता येणार नाही, नो सिग्निफिकंट डायव्हर्शन म्हणजेच पाण्याचा प्रवाह वळवता येणार नाही, मेंटेनिंग the natural flow म्हणजे पाण्याचा नैसर्गिक प्रवाह हा अबाधित राखणे. या कराराअंतर्गत अन्य काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, जसे की परमनंट इंडस कमिशनची स्थापना. या कमिशनमध्ये दोन्ही देशांचा एक एक कमिशनर असतो. हे कमिशन सततच्या संवादासाठी, माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी आणि कराराच्या अंमलबजावणीत उद्भवणाऱ्या कोणत्याही समस्यांचे प्राथमिक निराकरण करण्यासाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ आहे. डिस्प्यूट रिझॉल्युशन मेकॅनिझम म्हणजेच विवाद निराकरण यंत्रणा. कराराच्या अंमलबजावणी दरम्यान दोन देशांमध्ये कुठलाही वाद निर्माण झाल्यास परमनंट इंडस कमिशन तो वाद सोडवण्याचा प्रयत्न करते. वादाचे निराकरण न झाल्यास वर्ल्ड बँकेद्वारा नियुक्त एका न्यूट्रल एक्सपर्टकडे हे प्रकरण जाते. तेथेही समाधान न झाल्यास वर्ल्ड बँक नियुक्त कोर्ट ऑफ आर्बिट्रेशनमध्ये हे प्रकरण नेले जाते. Provisions for data exchange and cooperation म्हणजेच माहितीची देवाणघेवाण आणि सहकार्याच्या तरतुदी. यासाठी दोन्ही देशांच्या टेक्निकल एक्सपर्ट्स व संबंधित अधिकाऱ्यांची बैठक वर्षातून एकदा होत असते. फायनान्शियल प्रोव्हिजन्स या अंतर्गत भारताने पाकिस्तानला त्यांच्या देशात सिंचनाच्या पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी एक रकमी मदत करण्याची तरतूद होती.
मित्रांनो, सिंधू, झेलम व चिनाब या तीन नद्यांच्या पाण्यावरच पाकिस्तानची जी काही थोडीफार अर्थव्यवस्था आहे ती टिकलेली आहे. पिण्याचे, सिंचनाचे व उद्योगांसाठी लागणारे पाणी या सर्वांसाठी तो पूर्णपणे या नद्यांवर अवलंबून आहे. त्यामुळे भारतातर्फे सिंधू जल करार स्थगित केल्यामुळे त्याचे गंभीर परिणाम तिथे होतील यात शंका नाही. पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना मात्र या सर्वाचे काहीच देणेघेणे नाही असे दिसते. मी हा व्हिडिओ आपल्यासाठी रेकॉर्ड करत असतानाच पाकिस्तान सरकारच्या चार वरिष्ठ मंत्र्यांची पत्रकार परिषद पार पडली. त्यात त्यांनी सिंधू जल करार रद्द करणे हा ॲक्ट ऑफ वॉर असल्याची टिप्पणी केली. म्हणजेच करार रद्द करणे हा युद्धाचे संभाव्य कारण असल्याचे त्यांनी म्हटले आहे. शिवाय याला प्रत्युत्तर म्हणून आम्ही सुद्धा शिमला करार रद्द करीत आहोत अशी धमकी भारताला दिलेली आहे. मित्रांनो, सिंधू जल करारावर भारताने घेतलेली भूमिका याबद्दल आपले काय मत आहे, ती योग्य की अयोग्य याबद्दल आपले मत आपण कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करू शकता. तसेच पाकिस्तानने रद्द करण्याची धमकी दिलेला शिमला करार काय आहे हे मी पुढील व्हिडिओमध्ये आपल्यासमोर घेऊन येईल. तोपर्यंत धन्यवाद.